हा.
ओके.
तर त्या अनुषंगाने आपण ह्या ठिकाणी मागणी केली होती की आपल्याला ह्या गोष्टी कुठेतरी पूर्ण व्हाव्यात आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. आणि आम्ही नुसता प्रयत्नच करत नाही, तर त्या प्रयत्नाच्या अनुषंगाने सातत्याने माध्यमातून कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातून आपल्याला ह्या गोष्टी कुठेतरी शक्य व्हाव्यात अशा पद्धतीची आम्ही भूमिका ठेवली होती. आणि एकंदरीत कुठेतरी या मुलांना न्याय भेटावा, इथं नुसता येऊन बसून साठी नाहीये. प्रत्येकाने प्रत्येकाची ओळख जिथं आहे, मुलं देखील कुठल्या आमदारांना फोन करतात, अनेक खासदारला फोन करतात, त्यांना मी त्यांच्याशी बोलणं करून घेतोय. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने करत असतात आणि त्यातला एक प्रकार माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्याशी संपर्कामध्ये आपण सुरुवातीपासून आहे. आणि साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की मी 3 तारखेला जेव्हा पहिल्यांदा मी मुंबईच्या आंदोलनाला गेलो होतो, त्याच्या अगोदर मला जे पत्र प्राप्त झालं होतं पश्चिम महाराष्ट्राचं, त्या दिवशीच मी मुंबईला पायी जाणार या पद्धतीचं पत्र मी माननीय कलेक्टर साहेब सांगली यांना मी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचा खास करून उल्लेख आहे की जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मुंबईच्या दिशेने पायी दिंडी काढणार. ही 4 तारखेपासून आहे, कमीत कमी 4, त्यानंतर सॉरी 3 तारखेला, 3 तारखेपासून हा आपला हा जो लढा आहे त्या अनुषंगाने आपला प्रयत्न चालू आहे. आणि त्या पद्धतीने आपण प्रत्येकाला सांगितलं देखील आहे की आपण जर समजा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मुंबईच्या दिशेने पायी चालत जायचं. त्यावर आम्ही सर्वे देखील केला होता. हा विषय काही तेव्हाचाच नाहीये, आजचा विषय नाही सर, कालच्या 4 तारखेचा हा पहिलाच विषय आहे. तर आता विषय असा आहे की काल रात्री माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना आम्ही भेटलो, चोरून नाही भेटलो, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. त्या ठिकाणी आम्ही पोलीस डिपार्टमेंटला त्याची कल्पना दिली होती. पोलीस डिपार्टमेंटने सांगितलं की तुमचं वरती कोणासोबत बोलणं होतंय का, जर होत नसेल तर आम्ही तुम्हाला भेट घालून द्यायचा वेळ मागून घेतोय. एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा भरतशेठ गोगावले साहेब असतील, आम्ही त्यांची भेट घालून देतोय. तुम्हाला जर तुमच्याकडे गाड्याची यंत्रणा असेल तर त्या पद्धतीने नियोजन तुम्ही करा. जर नाही म्हटलं आम्ही आमच्या पद्धतीने करतोय, आमची भेट होणार आहे. आणि त्यांची भेट झाल्याची आम्हाला सांगितले की तुम्ही पुढे येऊ नका, थांबा जरा म्हणून. तर आम्ही त्या पद्धतीने थांबलोय. आम्हाला एका ठिकाणी थांबायला इथं काही सुख नाही ना साहेब. पण तिथं कसं आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे आणि जास्तीत जास्त आम्हाला मुंबईच्या पुढे जाऊ देणार नाही, ठाण्याच्या पुढे जाऊ देणार नाही, लोणावळ्याच्या जाऊ देणार नाही.
बरोबर.
ते आम्हाला अगोदरच सांगितले गेलं आहे. तुम्हाला इथं झालं तर पुढे झालं तर तुम्हाला अडवतील, पुढे मुंबईमध्ये तुम्हाला गाडीमध्ये बसून किंवा पुढे जाऊ देणार नाही. त्यामुळे तुम्ही इथंच बसून तुम्हाला विषय संपतोय का तो बघा. म्हणल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न करतोय. आणि त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे काय की सातत्यपूर्वक आमचे प्रयत्न चालू आहेत. आता देखील आमची माणसं मुंबईमध्ये आहेत सध्या आणि पोलीस डिपार्टमेंटच्या संपर्कातून हा सगळा विषय आहे. त्यांना देखील आपण माहिती दिलेली आहे की आमचा संपर्क चालू आहे. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर मी पोलीस स्टेशनच्या साहेबांना फोन लावतो. स्वामी जर फोन लाव साहेबांना. पोलीस स्टेशनचे साहेब आहेत, आम्ही ऑन लिगली नाही आहे, आम्ही लिगली मध्ये आहोत साहेब, चोरून वगैरे नाही.
नाही, पण त्याच्यामध्ये जर आपण मंत्री महोदयांशी भेटत असू तर याच्यामध्ये कोणाला काही अडचण यायची आवश्यकताच नाही.
नाही, चोरून हा प्रकारच नाही ना साहेब. ह्या चोरून कसा असणार आहे, चोरून चुपे हा प्रकारच नाही ना. प्रत्येकानं हे काम होणं.
हा.
एक मिनिट साहेब, चालू राहू दे फोन. साहेब नमस्ते. नमस्कार साहेब. काय नाही, आम्ही काल रात्री जाऊन आलो.
अच्छा, ओके.
हा, काम झालंय. त्यांनी आज आम्हाला सांगायला सांगितलं होतं. मग आज 5 वाजता आम्हाला सांगतो म्हणजे आम्ही आता भरत शेठ साहेबांना फोन करतो साहेब. नाही, आम्ही आता आलो मुंबईवरून, परत रात्रीच आलो. आम्ही जे मुलं आहे तिथंच आम्ही अजून थांबलेलो आहे आणि ज्या
हो, पूर्ण ऐकलं. हा हा बाबा. हो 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 हो. नाही नाही नाही, आपण पोलीस प्रशासनाला सांगितलेलंच आहे ना. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपण हो हो हो. हम्म, बरोबर. नाही, पण त्याच्यामध्ये मंत्री महोदयांशी बोलणं आपल्याला काही चुकीचं आहे का? जर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आपल्याला बोलत असतील. ओके. हम्म. ओके. आता लाईव्ह मध्ये लावता का बाबा? बर बाबा, बर बर बर. फक्त एकदा नेटवर्क क्लिअर करा. हॅलो बाबा. एकदा नेटवर्क क्लिअर करा, तुमचं इमेज अडकली थोडीशी. <laughs> पुन्हा पुन्हा जॉईन करा म्हणा, पुन्हा जॉईन करा. पुन्हा पुन्हा जॉईन करा, मी रिमूव्ह करतो, पुन्हा जॉईन करा म्हणा बाबा. पुन्हा जॉईन करा म्हणा. शिंदे साहेबांनाच हवा केली मग.
अरे बेकार मारलं.
तुकाराम बाबा पुन्हा जॉईन होतील, 2 मिनिटं थांबा फक्त. हा, ओके ओके, जॉईन होत आहेत. हा, हॅलो. हा हा, गुडे सर.
साहेब.
हा बाबा, हो, आवाज येतो, आवाज येतो. करा बाबा कॉल.
लावू फोन?
हो, ओके ओके, हा.
हे कुठे आहे तुमचा आवाज याचा?
आवाज फुल करा, आवाज फुल करा आवाज.
हे स्पीकर. हे स्पीकर आहे.
येतो ऐकू सर? बोला तुम्ही जरा. बरोबर घ्या ना तुमचं हे वर घ्या हो.
तुकाराम बाबा सध्या माननीय भरतशेठ गोगावले सर यांना फोन लावत आहेत आणि तो लाईव्ह आपल्याला ऐकवत आहेत. काही लपून छपून नाही.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी फोन ज्यासाठी लावतो त्याचं कारण असं आहे की काल आम्ही रात्री त्यांना भेटलो होतो, माननीय पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून पण असेल किंवा आमच्या वैयक्तिक संबंधातून पण असेल, त्या ठिकाणी जे सकारात्मक दृष्टीतून त्यांनी बोललो, त्यांनी सांगितलं होतं की दिवसभरामध्ये तुम्हाला आढावा देतोय आणि त्या अनुषंगाने आपण 5 टायमिंग त्यांनी दिलं होतं. आता अजून 5 वाजून 38 मिनिट झाले, अर्धा तास लेट आम्ही त्यांना फोन करतोय आणि अर्धा तास लेटमध्ये आपण त्यांना ह्या गोष्टी विचारतोय. फोन लावतोय साहेब, मी लावू?
हो बाबा, हो हो.
लावतोय साहेब, बघा.
बाबांनी या ठिकाणी आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांना फोन लावलेला आहे.
हॅलो.
हॅलो. आणि बाकी नंतर आपल्या कंपनी आहे.
हॅलो.
झाली.
हा, नमस्ते.
एकाला 25,000 आहे आणि हॅलो.
हा. हा, बोला बोला. नमस्कार, तुकाराम महाराज बोलतोय. तुकाराम महाराज बोलतोय. हॅलो. हॅलो.
हा, बोला.
नमस्ते.
हा, बोला बोला.
नमस्ते. इथं आम्ही देहूमध्येच आहे, सगळे विद्यार्थी समोर आहेत. आपण फ्री आहात का?
हा, बोला ना.
काही नाही म्हटलं, आमच्या कामासंदर्भात मुलं विचारतात बाबा काय झालं म्हणून आशा लावून बसले सगळे.
तुम्हाला आता मगाशी दुपारी मी फोन केला ना.
हा हा.
कॅबिनेटला विषय घेतला आम्ही, कॅबिनेटला फायनल केला.
हा.
अधिकाऱ्यांना बोलवलं.
हा.
आणि त्या अधिकाऱ्यांना ऑर्डर करायला सांगितली.
हा.
ते मिनिट्स नोट करायला लागतात ना.
हा.
मिनिट्स नोट केल्या.
हा.
आणि आता आज ते तिकडे पाठवतील आणि उद्या आम्ही काढतो ते.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही या मुलांना सांगा की काय काळजी करू नका, कारण काही मुलं जेवत नाहीत.
हो, 100%. आता काल तुम्ही एवढं सांगितलं, आज सगळं केलं स्वतः शिंदे साहेबांनी पण आदेश द्यायला सांगितले, मुख्यमंत्र्यांनी पण द्यायला सांगितले.
हा.
आणि जे अधिकारी आहे ना, ते आज संध्याकाळपर्यंत ती फाईल मूव्ह करत ते झाले का मी उद्यापर्यंत ते सगळं ओके करून घेतो.
हा, आम्ही इथं थांबतोय, तर मध्ये जेवणाची व्यवस्था आहे, जेवण करून घेतो आम्ही निवांत मग.
हो हो, झालं.
हो हो साहेब, हो साहेब, ओके साहेब, धन्यवाद. साहेब बोला.
<laughs>
काय झालं?
बाबा हे बघा, हे म्हणजे मॅगी बनवण्यासारखं इतकं सोपं काम नसतं शासनाचं GR काढणं.
हा.
तर त्यामुळे शासकीय प्रक्रियेला वेळ लागतेच बाबा. आता मी तुम्हाला सांगतो, मी 12वीचे पेपर तपासून राहिलो.
हा.
हॅलो बाबा, आवाज येतो माझा?
हा हा, येतोय, बोला बोला.
मी 12वीचा साधा पेपर तपासून राहिलो, तर एका एका पेपरला 3-3 म्हणजे 20-20, 25-25 मिनिटं लागतात. तर हा तर शासनाचा GR आहे, तो लिहून काढायचा आहे.
बरोबर.
तर त्यामुळे अनेक बाबतीमध्ये त्यांनाही विचार करावा लागतो.
हो.
ही गोष्ट तर खरी आहे बाबा.
हा.
म्हणजे जसं WhatsAppवर मेसेज लिहिल्यासारखं काही सोपं नसतं ते. GR लिहिताना खूप व्यवस्थित लिहावं लागतो.
नाही, पण सर, आमचं जे प्रोसिजर आहे ते बरोबर आहे का हे सांगा फक्त आम्हाला.
परंतु काय म्हटलं बाबा?
आमचं जे प्रोसिजर जे चालू आहे सध्याचं, हे बरोबर आहे का?
अगदी अगदी बाबा, सरकार सोबत समन्वय साधल्याशिवाय आपल्याला होणारच नाही ना काही गोष्टी. आपण सरकारच्या विरोधामध्ये राहून थोडी काही गोष्टी करू शकतो.
मग आम्ही थेट मग आता मी हा फोन जो आहे सगळ्यांच्या समोर स्पीकरमध्ये लावलेला आहे की हे विद्यार्थी समोर बसलेले आहेत आणि ह्यांना देखील ते विषय कळत आहे.
हा. हा.
त्यांनी आपल्या सकारात्मक गोष्टीतून प्रतिसाद देत आहेत, तर मग आपण त्यांचं ऐकणं गरजेचं आहे.
हा. हा.
त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी थांबलोय. जर समजा आम्हाला जर सकारात्मक वाटलं नाही तर आम्ही मुंबईच्या दिशेने चालत जायला पण काही कमी करणार नाही.
हा. नाही बाबा, एक गोष्ट मी सांगतो, जर समजा सरकारला आपलं करायचं नसतं तर एक कॅबिनेट मंत्री स्वतः फोन उचलतात आणि ते काय राज्यमंत्री सुद्धा नाहीत, कॅबिनेट मंत्री आहे.
बरोबर.
कॅबिनेट मंत्री ज्यावेळेस बोलत आहे तर निश्चित आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे. आणि भरतशेठ गोगावले साहेबांनी स्वतः तो विषय मांडला सुद्धा. आपल्या मंत्र्यांनी तरी आपल्याला थोडंसं डावलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते पब्लिक डोमेन मध्ये येऊन सांगितलं. असं बोलण्याची हिंमत शक्यतो कोणी दाखवत नाही. आणि भरतशेठ गोगावले साहेबांचा आभार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांनी सांगायला लावलं म्हणतात, त्याच्यामुळं मला असं वाटतं. आणि शिंदे साहेबांनी जाहीर सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आम्ही हा विषय मार्गी लावणार म्हणजे मार्गी लावणार. तर त्यामुळं आता थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे. आणि बाकी काय म्हणते त्यांना म्हणू द्या, उठावरनं शेळ्या हाकणं सोपं असतं. त्याच्यामुळं काय बोलू.
नाही बाबा,
Sir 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 मी पुन्हा एक वेळ ना शेटना फोन लावून सगळी जे मुलं बसलेले असणार आहेत किंवा जेवायला बसले असणार आहेत त्यांना व्हिडिओ कॉल करून हे दाखवणार आहे.
ही गोष्ट खरी आहे.
या ठिकाणी जेवण देखील या ठिकाणी चालू आहे. हे मुलं आहेत, ही तळमळ आहे. एक मंत्री महोदय आपलं काम करतात साहेब, त्या ठिकाणी त्याचा सार्थ अभिमान असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती आपण बाकीच्या गोष्टी बोलून त्यांना वाईट करण्यापेक्षा एक चांगलं समीकरण त्या ठिकाणी जुळून घेणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
बरोबर.
आणि त्याच अनुषंगाने आजचा एक दिवस जो आहे ते उद्यापासून 100% आपल्याला पत्र मात्र तयार झालेलं आहे साहेब. मंत्री साहेबांचं पत्र तयार झालेलं आहे. ते पत्र बाय हँड किंवा व्हॉट्सअपवरती आपल्याला काही वेळामध्ये मिळून जाईल आणि 100% आपल्याला त्यांनी GR काढतो असं अभिवचन दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्ही आम्ही त्यांची वाट बघतोय सर.
एका गोष्टीमध्ये काही शंका नाही की ज्या अर्थी बघा बरंच बघा, ज्यांना विश्वास ठेवायचा त्यांना विश्वास ठेवू द्या, ज्यांना नाही ठेवायचा त्यांनी नाही ठेवला तरी चालेल. परंतु आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, शासनाचा GR काढायला वेळ लागते.
हां
मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो बाबा, जे म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो सर्व प्रशिक्षणार्थ्यांना. तर विना अनुदानितचा जो GR होता तो त्यांना 2009 ला वचन दिलं शासनाने आणि 2000 किती 16 मध्ये तो GR निघाला. मग आपल्यासोबत तर तसं काही नाही होऊन राहिलं. आपल्यासोबत इतक्या तातडीनं हा विषय फास्ट मार्गी लागत आहे, मला नाही वाटत आतापर्यंत कुठला हा विषय मार्गी लागला असेल. आणि विरोधाला विरोध करून जमत नसतो, आपण मागायला काही मागू शकतो. माझं वैयक्तिक मत सांगतो, मी काही फोर्स नाही करून आलो कोणाला, परंतु माझा अनुभव, माझं खूप वय कमी आहे पण त्याच्यातला अनुभव, परंतु आपला प्रशिक्षणार्थ्यांचा विषय एवढ्या पोटतिडकीनं आणि एवढ्या वेगानं सध्या मार्गी लागून राहिला की खरंच खूप चांगली गोष्ट आहे. उद्यापर्यंत जर आपला GR येत असेल किंवा थोडा वेळ लागत असेल तरी सुद्धा काही हरकत नाही, आपण थांबा, बाबा जिथे आहे तिथे बोलणार, बाकी बोलणाऱ्यांना जे बोलायचं ते बोलू द्या.
ठीक आहे सर, धन्यवाद. आम्ही आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आमच्या व्यथा, आम्हाला बाकीच काही बोलण्याची आवश्यकता नाही आहे. आणि आम्हाला आता आम्ही काय ऐकत पण नाही आहे आणि ते व्हॉट्सअपचं ग्रुप पण काय उघडत नाही. आम्ही आता खाणे आणि निवांत झोपणे एवढंच काम करून आता या ठिकाणी थांबतो.
बाबा तुम्ही काळजी घ्या आणि प्रशिक्षणार्थींची सुद्धा काळजी घ्या.
100% माऊली, धन्यवाद. आपण लिंक आम्हाला शेअर करावी, सबस्क्राईब करा, ते काय असेल ते करा आणि ठेवू.
बाबा आणखीन एक सांगतो मी बाबा, माझ्यावरती सुद्धा अनेक आरोप करण्यात आले की बा तुम्ही सरकारचे हस्तक आहात वगैरे वगैरे वगैरे, परंतु काय माहिती बघा, पण कोणाला जे काही बोलायचं ते बोलू द्या, परंतु एक गोष्ट निश्चित आहे की सरकार
धन्यवाद. हां, काय पगार सरकार? साहेब, मला म्हणायचं आहे, एक काम करा, सरकारच्या हस्तकात युट्यूब चॅनल आहे, हे जगामध्ये सगळे युट्यूब चॅनल आहेत. ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई होईल तेव्हा छातीची ढाल करून तुकाराम महाराज तुमच्या पुढे असेल पहिला.
<laughs>
तुम्ही कुठंच काय विचार करायची गरज नाही सर.
सर. सर्व
आम्ही बोलतोय, आपल्याशी बोलत असताना समंजसपणाने बोलावं लागतं. एक प्रतिनिधित्व असतो, त्या त्या गोष्टीच्या मापाने सगळ्यांनी बोलत असतं.
बरोबर.
प्रत्येकाने जग बघत असतं या गोष्टीला आणि आपण त्या सगळ्याच गोष्टी समंजसपणाने करायला लागतात.
बरोबर. हो.
एखादी गोष्ट आता हातातून जाते किंवा बाकीची गोष्टी आता आम्ही आता बाकीच्या गोष्टी, हे मुलं माझ्याकडे का आले याचं कारण शोधा ना तुम्ही.
बरोबर, बरोबर.
मी ह्या मुलांच्या मध्ये का सक्रिय झालो? ज्यावेळेस 4 तारखेचं आंदोलन त्या ठिकाणी संपल्यानंतर मुलं अशी भांबावलीसाठी झाली, पोलीस प्रशासक त्या ठिकाणी आलं आणि त्यावेळेस मला काही गोष्टी माहीत पडल्या आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितले की तुम्ही इथून पुढे काळजी करू नका, तुमचा काय असेल तर खर्च मी करतो, पण तुम्ही काही घाबरू नका, मी तुमचं नेतृत्व करतो, तुम्हाला मदत करतो, काही काळजी करायची गरज नाही.
हा. हा.
अशा पद्धतीचं अभिवचन त्यांना दिलं होतं. दिलेल्या शब्दाला मी जागणारा माणूस आहे, त्यामुळे काही बदल करणार नाही. ही मुलं माझ्याकडे का आली, ही मुलं माझ्याकडे का आली हा प्रश्न पहिला शोधा साहेब.
नाही नाही, खरी गोष्ट आहे ना बाबा, यामध्ये काही शंका नाही आहे किंवा बघ शेवटी काय.
मी माझ्या ओळखीची एक पण मुलं नाही साहेब, माझ्याकडे एक पण मुलाचा नंबर नाही किंवा एकाही मुलाला मी पर्सनली अजून एवढं जीवाभावाचं ओळखत नाही. ज्याला नाही साहेब ना मी, ते तर नाही आहेत, ते ऋषी पवार आहेत, ते ह्याच्यात आहेत, राठोड मुंबईमध्ये आहेत ते.
हा बाबा, बोला बोला.
इथं माझ्या ओळखीचं, माझ्या खास ओळखीचं एकही व्यक्ती इथे नाही, पण सगळी जीवाभावाची माणसं आहेत.
बरोबर. बरोबर.
मी वैयक्तिक कोणाला ओळखत नाहीये, पण मला ओळखणारे सगळेजण आहेत. माझं त्यांच्याशी प्रेम असणार ते खूप मोठ्या प्रमाणातलं आहे, त्यामुळे कुठं काय भाग नाही. पण माझी विनंती आहे की काय प्रॉब्लेम झाला, आपलं काय चूक झाली किंवा काय विषय, प्रत्येकाने आत्मपरीक्षण, ह्याने मला काय बोलले, मी ह्या सगळ्या गोष्टी स्पष्टीकरण करणं बरोबर नाही, पण हा त्यांचा प्रश्न आहे, प्रशिक्षकांचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. मी त्यांना मदत करतोय याचा अर्थ असा नाही की मी मालक आहे त्यांचा. आता ते मालक आहेत, त्यांना सांगितलं मी फक्त तुम्हाला सहकार्य करणार आहे, जेवण करणार आहे, तुम्ही जर इथं थांबा म्हणले तर थांबू, जाऊ म्हणले तर जाऊ. मी त्यांच्याकडे ते हँडओव्हर केलेलं आहे आणि माझा काही संबंध त्यामधला आता नाही आहे. फक्त मी यांना मध्ये वकीलपत्र घेतले आता आणि वकीलपत्राच्या माध्यमातून त्यांचं आणि त्यांचं संभाषण करून देणे, त्यांचं काम मार्गी लागण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आता माझं नेतृत्व संपलेलं आहे, नेतृत्वाची गरज नाही, नेतृत्वाला मी पोरं तयार केले आहेत. मी शाळा शिकून शाळेचा मास्तर बनण्याचं काम केले. आता
वाह वाह वाह.
जे विद्यार्थी होते ना माझे, त्या विद्यार्थ्यांना मी मास्तर केलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही म्हणत नाही तू मास्तर कसा झालास म्हणून.
शिक्का मिळाला बाबा, शिक्का बाबांचा.
आता तुम्ही म्हणू शकत नाही ना, असं झाले आमच्याकडे खूप शाळेमध्ये. ते शाळेमध्ये मुख्याध्यापक आहेत ना सर, मुख्याध्यापक आहेत ना, मुख्याध्यापक शाळेमध्ये मुलगा तिथं आला तो, अरे तू मास्तर, अहो म्हणलं सर आता काय करायचं.
बाबांनी व्यवस्था टाकली आता.
मग तो ज्या खुर्चीवर बसून हाणत होता तो त्या खुर्चीवरून आता काठी फिरत आहे. म्हणजे वस्तुस्थिती आहे महाराज. म्हणजे आजचा मुलगा उद्याचं भवितव्य असणार आहे. एक दारूवाल्या दुकानदाराला वाटतं की दारू पिणारे गिऱ्हाईक यावेत, हॉटेलवाल्या माणसाला वाटतं की जेवणारे गिऱ्हाईक यावेत, सोनार दुकानाला वाटतं की सोनं घेणारे यावं, कर्ज देणाऱ्या बँकेला वाटतं की कर्ज घेणारे यावेत.
बरोबर.
पण शाळेतल्या मास्तरलाच एवढं असं वाटतं की माझा मुलगा शाळेतला शिकून खूप मोठा व्हावा, हे फक्त शाळेतल्या आणि गुरुला त्या दोघांनाच वाटतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर बाबा.
सर, माझी आपल्याला विनंती आहे की हा जो लढा आहे हा जो लढा आहे हा माझा वैयक्तिक नसून आता मी तो हँडओव्हर केलेला आहे. पुढं ते मुलं त्या पद्धतीने करतील, त्यांना जी लागणारी मदत आहे ती मदत करण्याचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये मी त्यांना करेन असं अभिवचन त्यांना मी आता दिलेलं आहे. आणि सगळं नियोजन जे आहे, मला थांबायचं की जायचं, मला जा म्हणले का पोरासाने मी चाललो, मला थांब म्हणले की मी थांबलो, ते आता माझे मालक आहेत, मी त्यांचा मालक राहिलेलो नाही. त्यामुळे मला आता कोणी बोलायची आवश्यकता नाही. माझा आपल्याला सर्वांना नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हिंद, शांती शरणम अय्यप्पा. बस लिंक आता.
बाबा मी एक गोष्ट बोलू?
हा सर बोला.
बाबा मी एक गोष्ट बोलू?
आवाज येत नाही. हॅलो
बाबा मी एक गोष्ट बोलू का?
सर, आवाज येत नाही आपला.
हॅलो, आवाज येतो माझा? Hello
Okay,
hello hello hello, आवाज येतो का बाबा?
आता बंद करू? बाहेर कसं पडायचं?
नाही, आवाज येतो का? हॅलो हॅलो गोटे साहेब, आवाज येतो का? विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी भरतशेठ गोगावले साहेब यांनी सांगितलं, त्यांनी मिनिट्स ऑफ मीटिंग बनवलेले आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिलेलं आहेत, आदेश दिलेले आहेत GR काढण्यासंदर्भामध्ये. आज कॅबिनेट बैठकीमध्ये त्याच्यावरती चर्चा झाली आणि हे निश्चित विषय होणार आहे. तर काळजी करू नका, थोडं संयमच ठेवणं गरजेचं आहे. इतक्या ताकदीनं, इतक्या पोटतिडकीनं सगळेजण कामाला लागलेले आहेत. सर्वजण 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 सर्व म्हटल्याच्या नंतर सर्व आले, त्यामुळे निश्चितपणाने हा जो विषय तो मार्गी लागेल, यामध्ये काही एक शंका नाही. बाबांसोबत आपण जुळणार आहोत पुन्हा एकदा. जत तालुक्यातील कन्नड माध्यम D.Ed B.Ed वर सोडवण्यासाठी बाबांनी किमान एकदा तरी मदत करावी. 100% महादेव मधुर भाऊ, तुमची जत तालुक्यामध्ये जो प्रश्न आहे तो निश्चितच सॉल्व्ह होईल. या ठिकाणी बाबा आपल्यासोबत पुन्हा जोडले जात आहेत. हा गोटे सर, हा बाबा मला एक गोष्ट सांगायची होती.
हा,
तुम्ही आता जसं म्हटलं की आता माझी,
एक मिनिट, काय म्हणलं?
आता तुम्ही जसं म्हटलं की माझी जबाबदारी संपली, एक माईक तो याला लावा, स्पीकरला लावा.
लावला लावलाय लावलाय.
लावला लावला. हा हा, तर मला असं सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं मुलाचं लग्न करून दिल्याच्या नंतर जरी त्या मुलाच्या जीवनामध्ये दुसरी स्त्री येते, परंतु आई कधीच निवृत्त होत नाही, तिची जबाबदारी कधीच संपत नाही.
Sir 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 थांबा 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 सर, थांबा सर सर
अगदी तशाच पद्धतीने अगदी तशाच पद्धतीने अगदी.
उदाहरण दिलं ना, तुम्ही पण मापाचे आहात. याच्या अगोदर मी काय केलं माहितीये का, मुलांना काय उदाहरण दिलं की मी त्यांच्या हातात चाव्या देत असताना तुम्ही लगीन करून माझ्या इथे येत असताना सून म्हणून आलात आणि 4 दिवसाचा कालावधी सासूवर, नवऱ्यावर, सासऱ्या, सगळ्या घराच्या चाव्या घेऊन कमरेला बसलात. तुम्ही सांगितलं तेव्हा दार उघडणार, तुम्ही आलात, आता तुम्ही मालक झालात, तो उठ म्हणलं तर उठतो. मान दिलेला आहे. तुमच्या अगोदर माझं ते बोलणं झालेलं आहे. मी घराचा मालकच आहे, पण चाव्या मात्र सुनांच्याकडे आहेत.
पण बाबा, हे मुलं काय तुमची सून नाही, हे म्हणजे मुलगा आहे तुमच्या, त्याच्यामुळे आईचं जसं लेकराचं नातं असतं तसं
तुम्ही पण हे जे पॉईंट दिलं ना सासूचं सुनाचं, तसं मी देखील हे पॉईंट देऊन त्यांना मी मालक केलेला आहे. का असंच केलेलं नाही, ते असेच मालक होण्यास उठले का? असं होत नाही ते मालक. मी जातो म्हणल्यानंतर ते पडतील माझ्या.
काल रात्री
इथं हिरीमध्ये उडी मारतील.
बाबा, काल रात्री एक प्रशिक्षणार्थी बोलताना म्हटले की जब हम दो कदम की सोचते हैं तो तब बाबा 10 कदम की सोच कर पूरा कर लेते हैं.
हा सर. हा,
आणि बाबांचं नियोजन कोणाच्या लक्षात येणं शक्यच नाही. म्हणजे बाबांना जर समजून घ्यायचं असेल तर आता आम्ही सोबत असताना सुद्धा बाबांना फक्त आम्ही 5% समजू शकलो. म्हणजे बाबा निश्चित आपलं आपलं जे कार्य आहे ना, म्हणजे शब्दामध्ये त्याला मोजमापच नाही, नाही का? तर त्यामुळे निश्चय फक्त फक्त एक संयम संयम ठेवणं आवश्यक आहे.
शंभर टक्के सर, काय अडचण नाही. त्याला फोन लावत असताना देखील एखाद्या आवाज म्हटलं तर 10 वेळा फोन लावावा लागतो तेव्हा कुठं, पण आपण एक फोन लावल्यानंतर एका रिंग मध्ये पीएने फोन उचलला आणि लगेच फोन म्हणून लगेच
हो हो हो
आपलं मोठं भाग्याची गोष्ट आहे साहेब. ह्या गोष्टीचा म्हटलं पाहिजे आपल्याला.
नाही, नाही, ही गोष्ट खरी बाबा.
आपण काही खूप मोठे नाही, मी काही खूप मोठा माणूस नाही, झोळी घेऊन फिरणारा माणूस आहे आणि ह्या गोष्टीमध्ये फार मोठा विषय नाही, होऊन जाईल साहेब काम. आणि ह्या एकट्याचा विषय नाही आहे. आम्ही काही वेगळा विषय घेऊन तिथे गेलो नव्हतो की आम्हाला वैयक्तिक तुम्ही काय निधी गेलो होतो, रात्री गेलो, 12ला गेलो, चोरून गेलो, कसं तरी गेलो, तरी एकच मागायला गेलो की जी गोष्ट मागून येणार ना ती बोंबलत बाहेर येणार आहे.
बरोबर बाबा, मला असं वाटतं की बाबा, आणखीन एक गोष्ट
लक्षात आलं का सर? भाषेत जर तुम्हाला सांगायला गेलं तर ते खूप मला सर, पण तुम्हाला फोन करा, मी सांगेन तुम्हाला.
आणखी एक
चोरून एखादी गोष्ट केली, ऐका ना सर, चोरून एखादी गोष्ट केली तर ती बोंबलत बाहेर येते ना, तर त्याच्यावरती मला सुंदर एक सांग, पण आपण फोन करा, मी तुम्हाला सांगेन.
नक्की बाबा. आणि बाबा, जसं छत्रपती शिवरायांनी मॅक्झिमम लढाया रात्रीच्या वेळेसच लढून जिंकल्यात.
हा.
सर, माझा वास्तविक पाहता मी तुम्हाला सांगू का, 100% मला विश्वास आहे. तुकाराम महाराजच्या पंढरीमध्ये मी आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं या ठिकाणी वास्तव्य झालं होतं त्या पवित्र भूमीमध्ये. तुम्हाला मी 1%, 1 लाख टक्के सांगतो, त्या अंबुआजमीचं काय झालं नसतं ना, तर माझं मध्येच माझा कार्यक्रम परफेक्ट होता.
बरोबर बरोबर.
आणि मी आता देव महाराजचं मंदिर मी का सोडत नाही माहितीये का आता, की ह्याच ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांची पवित्र भूमी पावन झालेली आहे. या संतांच्या मुखामध्ये निघालो, संतांच्या नगरीमध्ये त्यांच्या हा आनंद उत्सव व्हावा अशी मनामध्ये आहे, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी थांबलो. नाहीतर आम्ही आता मुंबईच्या दिशेने पायी चालत 100% गेलो असतो.
काही काही हरकत नाही बाबा. आता बाबा मी की नाही आपणास पुन्हा एकदा म्हणजे साधारणतः 10 वाजताच्या दरम्यान, आता मला काय करायचं थोडंसं एक काम आहे, मला ते निपटवायचं आहे, पण मी आपल्यासोबत पुन्हा एकदा साधारणतः 10 वाजता बातचीत करू शकेल. चालेल बाबा त्यावेळेला?
काही अडचण नाही. आमचे जे मुख्यमंत्री युवा कार्य हा आहेत ना, घेऊन जायला लागतं आणि उठलोय. काय सांगायचं तुम्हाला, एकदा मी तुम्हाला सांगितलं ना, एकदा शाळेमध्ये होतो दुसरीला, आणि शाळेमध्ये ना एकदा साहेब येणार होते, माझ्या अंगामध्ये भगवा ड्रेस होता. मग मॅडम ज्या होत्या त्या मला शाळेमध्ये प्रत्येक वेळेस शाळेमध्ये मी बसणार कुठं, तर शाळेमध्ये मी बसणार ते ठिकाण होतं टेबलवरती बसणार. त्या ठिकाणी साहेब येणार म्हटल्यानंतर मॅडमनी सांगितलं की तुमचा भगवा ड्रेस आहे महाराज, उद्याच्याला तुम्ही काही शाळेत येऊ नका, साहेब येणार आहेत. मग ते साहेब काय सांगतील मॅडम असं विचारलं, तर ते म्हणले होतील किंवा वाचायला लावतील नाही. मग मी काय केलं, 1 2 नंबरला भिंतीला टेकून बसणार, म्हणजे बसण्याची जागा पण माझी फिक्स असायची. भिंतीला टेकून मध्ये बसलं की जरा आवड होतं, भिंतीला टेकून बसलं की निवांत असतं. तर मॅडमनी दुसऱ्या दिवशी सकाळी शाळा ठरल्याप्रमाणे आले आणि 2 नंबरला मी बसलो. हातामध्ये पुस्तक दिलं, त्या मुलाने पुस्तक घेतलं आणि कविता होती, धडा दुसरा, त्या ठिकाणी मोर ही कविता होती. त्या मुलाने ती मोर ही कविता सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी वाचली. दुसरा नंबर माझा आला. माझ्याकडे आल्यानंतर मी पुस्तक घेतलं हातामध्ये आणि वाचायला सुरुवात केली. धडा दुसरा, गुहा बोलते. एक जंगल होते, त्यात एक सिंह राहत. एकदा एकदा नाही तर अशा त्या ठिकाणी मांडत असताना मी पुस्तक रातभर पाठ केलं साहेब. आणि सकाळी न पुस्तक म्हणजे पुस्तक हातामध्ये धरल्याने वाचायला सुरुवात केली. साहेब माझ्या तोंडाकडे बघू लागले आणि तोंडाकडे बघून एवढा कसा काय हुशार. पण थोड्या वेळानंतर साहेब जसे पुढे येतात यायच्या माझ्या काय लक्षात येणार, मॅडम समोर आल्या आणि पटदिशी माझं पुस्तक उलट होतं ते सरळ केलं.
म्हणजे मला ते काही कळत नव्हतं. करतो तो धडा अजून पण माझ्या तोंडपाठ. माणसाची जर इच्छाशक्ती असेल तर एखादी गोष्ट अशक्य आहे ते शक्य करण्यासाठी खूप मोठं साधन आहे आणि ते 100% आपण त्यासाठी प्रयत्न करतोय.
बरोबर.
आता आम्ही करणार आहे याच्याकडनं विचार करता कामाच्या दिशेनं वाटचाल करायचं ठरवलं.
बाबा आता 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 हा जो छावा चित्रपट आला त्याच्यामध्ये एक ओळ आहे की मन के हारे हार है, मन के जीते जीत.
हा.
त्याच्यामध्ये एक ओळ आहे. आता छावा चित्रपट आला होता, त्याच्यामध्ये असं म्हणतात की मन के हारे हार है, मन के जीते जीत.
मन के हारे.
अरे हा,
म्हणजे आपण मनानं जर हरलो तर हरलो आणि मनानं जर आपण ठाम विश्वास ठेवला, जसं तुम्ही सांगितलं, आता इच्छाशक्ती जर प्रबळ असली तर माणूस जिंकू शकतो. निश्चित बाबा जिंकणार आपण. आपण येस.
आपण 100% जिंकणार, आपण 100% प्रयत्न करणार, शेवटच्या श्वासापर्यंत करणार. आणि आमच्या मागे त्यांचा एक प्रश्न होता की उद्या जर जीआर नाही निघाला तर काय, तर उद्या जर जीआर निघाला तर गाडीत बसायचं, डायरेक्ट मुंबई.
ओके बाबा, चालेल चालेल चालेल.
ओके, धन्यवाद.
Yes yes, okay okay. हा चालेल. हा गोटे सर.
चला
Okay sir.
गोटे सर, आपण साधारणतः 10 वाजताच्या दरम्यान पुन्हा भेटू.
मोबाईल कुठे
काय म्हटलं?
साधारणतः 10 वाजता पुन्हा येतो मी लाईव्ह.
हो हो, 10 वाजता चालेल. हो, okay sir, thank you.
चालेल. Thank you.
Thank you.
चला, महाराजांच्याकडे जातो. ए, चल.